खानापूर येथे आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीमार्फत जागतिक फार्मासिस्ट दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी विटा येथील विद्यार्थ्यांनी खानापूर येथे दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी जागतिक फार्मासिस्ट दिन उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय वैभवदादा पाटील, खानापूर घाटमाथ्याचे नेते माननीय राजेंद्रभाऊ माने, कावेरी निधी बँकेचे चेअरमन माननीय सुखदेव पाटील, खानापूर नगरपंचायतचे नगरसेवक माननीय आनंदकुमार जंगम, महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य माननीय विद्याधर गाडेसर यांनी सदिच्छा भेट दिली. लोकांमध्ये औषध निर्माण शास्त्र आणि औषध निर्माता याविषयी जनजागृती करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. विद्यार्थ्यांनी नाट्य आणि पथनाट्य या माध्यमातून लोकांपर्यंत आपला संदेश पोहोचवला. हा नाट्यप्रयोग दोन ठिकाणी सादर करण्यात आला. पहिला प्रयोग महात्मा गांधी विद्यालय खानापूर येथे झाला. या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून कार्यशाळा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच पथनाट्य हे राम मंदिर चौक येथे सादर करण्यात आले. या ठिकाणी गावकऱ्यांकडून विद्यार्थ्यांचे भरभरून असे कौतुक करण्यात आले. विद्यार्थ्यांनी नाट्यप्रयोगात औषधाचे महत्त्व तसेच औषध निर्माता हा फक्त औषध विकणारा नाही तर औषधाची निर्मिती करणार आहे आणि तो समाजाचा किती महत्त्वाचा घटक आहे हे लोकांना पटवून दिले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी घरोघरी जाऊन औषधाविषयी मार्गदर्शन केले. त्यामध्ये औषधोपचार, योग्य औषधाचे सेवन, औषधाची मात्रा व प्रमाण याचे मार्गदर्शन करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांनी गावातील मेडिकल स्टोअरना भेट देऊन फार्मासिस्टना फार्मासिस्ट दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचा समारोप निष्कर्ष आणि गावकऱ्यांच्या अभिप्रायाने झाला. शेवटी आभार प्रदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांचा हा उपक्रम गावकऱ्यांसाठी खूप प्रभावी ठरला आणि फार्मासिस्ट दिनाचा उद्देश साध्य करण्यास मदत झाली. या कार्यक्रमास खानापूर नगरपंचायत, खानापूर पोलीस स्टेशन, महात्मा गांधी विद्यालय, रेवणसिद्ध मित्रमंडळ, राजे मित्रमंडळ यांनी अनमोल असे सहकार्य केले. विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महाजन सर, प्राध्यापक आकांक्षा गाड गाडे मॅडम यांचे मोलाचे असे मार्ग मार्गदर्शन लाभले.